नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस. तर तुम्हाला मी अंदाज दिलेला होता याच्या अगोदर, बावीस तारखेला अंदाज दिलेला होता, त्यानंतर चोवीस तारखेला अंदाज दिलेला होता. तर त्या अंदाजामध्ये आपण सांगत होतो की पाऊस हा पाऊसमान कमी आहे आणि सत्तावीस आठ सत्तावीसपासून पुढे म्हणजे एकोणतीसपर्यंत पावसाची शक्यता आहे, पण तो पाऊस हलक्या स्वरूपाचा किंवा मध्यम स्वरूपाचा आणि झड पद्धतीचा पाऊस पडेल, जे रेल जे आहे तुम्हाला ते सांगत आहे. तर तुम्हाला तुम्ही आज पाहत आहेत की आज सूर्यदर्शन झालेलं नाही, म्हणजे आणि पाऊस तर पाऊस नाही आणि सूर्यदर्शन नाही. आणि एकंदर जर परिस्थिती असते की झड पद्धत आपण जे ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस आभाळ जे असतं ते पूर्ण आभाळ असतं, त्यावेळेस सूर्यदर्शन होत नाही. पण त्याच त्याच्यामध्ये बघा सूर्यदर्शन नाही, पण त्यामध्ये पाऊस नाही सध्या. म्हणजेच आपण जे सांगितलेला अंदाज होता तो म्हणजे बरोबर आलेला आहे असं समजा की आपण जे आणि ज्यावेळेस आपण स जोरदार किंवा मुसळधार पाऊस सांगतो तर त्यावेळेस मात्र जोरदार आभाळाचा आभाळ असतं, हे जोरदार पावसाचा आभाळ नाही, हा झड पद्धतीचाच आभाळ आलेला आहे. तर पुढील आपला अंदाज आहे, आता मोठा अंदाज आहे, फार लाँग टर्मचा अंदाज आहे. ह्या अंदाजामध्ये पंधरा जुलैपर्यंतचा अंदाज आहे, म्हणजे एकूण सतरा अठरा दिवसाचा अंदाज आहे ह्याच्यामध्ये. त्या अंदाजामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि इथून मागचे जे अंदाज आहेत माझे ते सर्व अचूक आहेत अंदाज अचूक पण. आणि शेतकरी बंधू असे असे आहेत की तुम्ही ज्या अंदाज सांगणारे आहेत त्यांचे अंदाज कसे पाहता तुम्ही की जे सर्वात जास्त जोरदार वाहवणी पाऊस अशा पद्धतीचे जे अंदाज सांगतात त्यांचे तुम्ही अंदाज पाहतात. आणि जो जे जे पाऊस ज्याप्रमाणे पाऊस पडतो त्याचप्रमाणे अंदाज देतो मी, तो अंदाज तुम्ही स्किप करता, वरी ढकलता. म्हणजे तुम्हाला वाटतं की हा पाऊस तर इकडे जोरदार सांगितला आणि ह्यांनी पाऊस तर आपल्याला कमी सांगितला किंवा हा शेतीतूनच व्हिडिओ बनवलेला आहे, ह्या तुमच्या मनामध्ये अशा भावना निर्माण होतात. तसं नसतं, शेतीतून व्हिडिओ बनवला बनवला आणि किंवा चार भिंतीच्या आत जरी व्हिडिओ बनवला पण व्हिडिओ ह्यामध्ये अंदाजामध्ये अचूकता पाहिजे. तर तसे पद्धत तसे अचूकता असणं आवश्यक आहे. तर तसे दुसऱ्याच्या अंदाजामध्ये अचूकता आहे किंवा नाही हे पाहणं गरजेचं आहे किंवा पाहणं गरजेचं आहे. हे मी सांगू शकत नाही कोणाच्या व्हिडिओमध्ये अचूकता किंवा कोणाच्या नाही, हे काय मला मी सांगू शकत नाही, पण हे तुम्हाला चांगलं समजतं. तर पुढं आता आज अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारीख मग तुरळक ठिकाण म्हणजे हलक्या स्वरूपाच्याच पाऊस पडण्याची शक्यता ह्याच्यामध्ये, असं जास्त पाऊस पडण्याची शक्यता नाही एकंदरीत मराठवाड्यामध्ये म्हटलं तर. आणि विदर्भामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण तो पण सर्वदूर सर्वदूर आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा सर्वदूर पावसाची शक्यता नाही ह्यामध्ये. आणि पेरणी आपल्या शेतकऱ्यांच्या बऱ्याच शेत शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली शेतकरी बंधूंनो. तर अशी परिस्थिती की काही भागामध्ये म्हणजे एका शिवारामध्ये दोन भाग पावसाचे होत आहेत. एका भागा एका साईडला पाऊस चांगला पडतो, एका साईडला पाऊस एकदम पडतच नाही, कोरडे, म्हणजे अशी स्थिती झालेली आहे. तर हे वातावरण आपल्याला अरबी समुद्र अरबी समुद्राकडून आपल्याला पाऊस मानतो, मान्सूनचा पाऊस. पण अरबी समुद्रामधून ह्यावर्षी अरबी समुद्र कमजोर आहे सध्या तरी अजून, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की. आणि हा जो पाऊस येत आहे तो पूर्वेकडून येत आहे, तर त्याच्यामुळे ही पाव पूर्वेकडून पाऊस आलेला जो असतो तो सध्या तर वातावरण म्हणजे दोन महिने जून आणि जुलै महिने जून जुलै महिने हा पाऊसमान पश्चिमेकडून पूर्वेकडूनच जायला पाहिजे, तर तसं न होता हे पाऊसमान पूर्वेकडून पश्चिमेकडे येत आहे. तर त्याच्यामुळे हे पाऊस कुठे पडतो आहे कुठे पडत नाही ही स्थिती निर्माण झालेली आहे. तर पुढेही पाऊस बघा पुढे म्हणजे तीस तारखेपासून पुढे तीस तारखेपासून सात सात तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र तसेच नाशिक, कोकण या भागामध्ये सर्व भागामध्येच पाऊसमान कमी झालेले दिसून येईल. पण त्या तुलनेने मराठवाड्याचा अत्यंत पाऊसमान कमी होईल. आणि त्यावेळेस मी तुम्हाला म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये सुद्धा तुम्हाला अंदाज दिलेला होता की एकूण मराठवाड्याचा हवामान अंदाज किंवा पश्चिम महाराष्ट्राचा अंदाज दिला होता. त्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की यावर्षी पण ह्या भागामध्ये ह्या विभागामध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमी दिसेल, कमी असेल. तर त्यावेळेस मला बऱ्याच जणांनी कमेंट केलेले होते की तुम्ही अशी कशी हवामान सांगायला लागलात की जे हवामान अभ्यासक जे बऱ्याच जरी सर्वजण सांगत आहेत की हा पाऊस ह्यावर्षी भरपूर पडणार आहे, सर्व दूर पडणार आहे आणि सगळा जास्त पडणार आहे. पण त्यावेळेस आपण सांगत होतो की पाऊस कमी पडणार आहे यावर्षी म्हणून. तर बघा तुम्ही एक महिना तर संपत आलेला आहे. तर एका महिन्यामध्ये आपला रिझल्ट पाहावं की एका महिन्यामध्ये सध्या पाऊसमान सध्या तर कमीच आहे आणि पुढचे भविष्यात तीन महिनेसुद्धा तीन महिन्यामध्ये मध्ये फक्त फक्त सप्टेंबर महिना आहे, तर सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये सुद्धा सरासरीपेक्षा पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. आणि सात तारखेपर्यंत आपला अंदाज आला, सातपासून ते पंधरा तारखेपर्यंत म्हणजे सात ते पंधरा जुलै या दरम्यान राहिलेल्या शेतकऱ्यांची पेरणी होईल. तर त्या सात ते पंधरा दरम्यान राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे. जिथे पाऊस पडलेला नाही तिथंसुद्धा पेरणी होतील सात ते पंधराच्या दरम्यान. आणि तिथे मात्र सा दहापासून पुढे दहा ते चौदा दिनांक दहा जुलै ते चौदा जुलै या या दरम्यानमध्ये मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र ह्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाण जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण उर्वरित जर शेतकरी पेरणीचे राहिलेले आहेत त्यांची पेरणी मात्र सातपासून पुढेच होईल. आणि ज्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांनी आता आज आणि उद्याचे दिवस जर गेला, तर पाऊस जर नाही आला तर तुम्हाला पाणी द्यावं लागलं शेतीला. पाणी जर असेल तर पाणी देऊ शकता तुम्ही, कारण पाऊस जे आहे ते सात म्हणजे तीसपासून ते सातपर्यंत आपल्याला पाऊस कमी होणार आहे आणि उन्हाच्या तीव्रता वाढणार आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.